नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील वॉर्ड नंबर तीनने ग्रामपंचायत प्रशासनाचे कोणते घोडे मारले? ग्रामपंचायत प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी हे जाणून बुजून वॉर्ड नंबर तीनकडे दुर्लक्ष करत आहेत का? एक नागरिक म्हणून आम्ही कोणता विचार करावा? आमची मुलं शाळेला कुठून जायची? रस्त्याची अवस्था दयनीय आहे. मग आम्ही सांगितल्यावरच तुम्हाला कळणार का? हे आणि असे अनेक प्रश्न वॉर्ड नंबर तीन येथील नागरिक विचारत आहेत. बिरोबा मंदिर ते कणशे वस्तीकडे जाणारा पाणंद रस्ता, या रस्त्याची भयानक परिस्थिती आहे. तसेच किनिंगे कणशे वस्ती ते खरात वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था जर बघितली तर आपण कोणत्या दुर्गम भागात आहोत का असा प्रश्न पडतो. तसाच प्रश्न बोलवाड रोडकडे खाडे वस्ती आहे, त्या वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याची झाली आहे. यामध्ये ग्रामपंचायत प्रशासन जाणून बुजून वॉर्ड नंबर तीनकडे दुर्लक्ष करत आहे का? तिथले लोकप्रतिनिधी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का, असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सर्व वॉर्डात कामं होतात, मग आमच्याच वॉर्डात का दुर्लक्ष, असा खडा सवाल येथील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला विचारला आहे. किती वेळेला तक्रार करायची? किती वेळेला ग्रामपंचायत प्रशासनाच्या लोकप्रतिनिधींच्या कानावर हा विषय घालायचा? आम्ही हतबल झालो आहे. आम्हाला पक्का रस्ता राहू दे, मात्र साधे मुर्मीकरण तरी ग्रामपंचायत प्रशासनाने करावे, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. पावसाने थोडी उसंत दिली आहे. येणाऱ्या आठ दिवसात येथील रस्त्यावर मुर्मीकरण व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. नाहीतर येणाऱ्या काळात ग्रामपंचायत प्रशासन असेल, येथील स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांना आम्ही फिरकू देणार नाही, असा सज्जड इशाराही येथील नागरिकांनी दिला आहे. किमान आमच्यासाठी नको, आमच्या मुलाबाळांसाठी तरी, शाळेत जाण्यासाठी तरी हा रस्ता करावा, हीच एक माफक अपेक्षा.